नमस्कार मित्रांनो, गाय व्याल्यानंतर लहान वासरांचे संगोपन कसे करावे, लहान वासरांना सुरुवातीच्या अवस्थेत कोणत्या पद्धतीने त्यांचे संगोपन करावे याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लहान वासरांना सुरुवातीच्या अवस्थेत येणाऱ्या प्रमुख समस्या म्हणजे, त्यात पहिली समस्या म्हणजे त्यांना वारंवार जुलाब होणे, पातळ जुलाब होणे, त्यानंतर जंतांची समस्या. लहान वासरे दूध पितात आणि जमिनीवरील माती खातात, त्यामुळे त्यांच्या जंतांची समस्या निर्माण होते. पोट फुगलेले व खाली असे लोंबलेले दिसते. अशी लक्षणे दिसल्यास त्यांच्या पोटात जंत आहेत असे समजावे. त्यासाठी आपण अल्बेंडाझोल प्लस आयव्हरमेक्टिन या जंतनाशक औषधाचा वापर आपण करू शकतो. यामुळे चांगल्या प्रकारे जंतांचे निर्मूलन होते. तसेच लहान वासरांमध्ये गोचीड ही एक प्रमुख समस्या असते. गोचीड नियंत्रण होत नाही, त्यासाठी आपण जर हायटेक या औषधाचा वापर केला असता चांगल्या प्रकारे गोचीड नियंत्रण करता येते. यामध्ये आयव्हरमेक्टिन ओरल सोल्युशन अवेलेबल असते. त्यानंतरच जर वासरांना पातळ जुलाब होत असतील तर सिप्लॉक्स TZ या गोळीचा आपण वापर करू शकतो. ही टॅबलेट जर आपण वासरांना दिवसाला एक दिली, चांगल्या प्रकारे जुलाबांवर नियंत्रण मिळवता येते. तसेच वासरांमध्ये वजन न वाढणे ही एक प्रामुख्याने समस्या दिसून येते. त्यासाठी वासरांना सकाळ संध्याकाळ 10-10 मिली लिव्हर टॉनिक दिले असता चांगला रिझल्ट मिळतो.